चळे येथून विद्युत पुरवठा होणाऱ्या मोठ्या ट्रान्सफॉर्मरमध्ये तांत्रिक बिघाड झाला आहे. त्यामुळे आज चळे येथील घरगुती, व्यावसायिक तसेच शेती पंपाचा विद्युत पुरवठा दिवसभर खंडित करण्यात आला आहे. सध्या ट्रान्सफॉर्मर नादुरुस्त अवस्थेतच आहे, परंतु चळे येथील कनिष्ठ अभियंते फाटेसाहेब यांच्या प्रयत्नाने सध्या घरगुती विद्युत पुरवठा सुरू करण्यात आला आहे. तसेच इतर ठिकाणाहून विद्युत पुरवठा घेऊन तात्पुरत्या स्वरूपात शेती पंपाचा विद्युत पुरवठा जोडण्याचे काम देखील रात्री उशीरपर्यंत आता सुरू आहे. परंतु मोठ्या ट्रान्सफॉर्मरमध्ये बिघाड झाल्यामुळे आता शेतकऱ्यावरती मोठे संकट आवासून उभे राहिले आहे. गेल्या वर्षी मे महिन्यामध्येच मोठा ट्रान्सफॉर्मर जळाला होता आणि पावसाळ्याच्या तोंडावरती शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्याचप्रमाणे याही वर्षी याच महिन्यात हा मोठा ट्रान्सफॉर्मर नादुरुस्त झाल्यामुळे पावसाळ्याच्या अगोदरच आता शेती पिके धोक्यात येणार की ट्रान्सफॉर्मर नादुरुस्त झालेला ट्रान्सफॉर्मर लगेच दुरुस्त करून बसवण्यात येऊन शेतकऱ्यांच्या पिकाची होणारी हानी वाचणार, याकडे मात्र आता शेतकऱ्यांचे लक्ष लागल्याचे दिसत आहे.